नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dil se kokankar या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता यात्रेचा हा शेवटचा व्हिडिओ, कारण आता आलो, कारण यात्रा संपली, शेवटचं गणपतीचं दर्शन झालं आणि घरी निघणार आहोत आता. त्याच्या अगोदर शेवटची रात्र आणि शेवटचं जेवण बनवणार आहोत. तर आता आहोत उन्होरे येथे. उन्हेरे येथे म्हणजे खास विशिष्ट गोष्ट आहे, इथे तीन गरम पाण्याचे झरे आहेत, तर ते आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि रात्रीचं जेवण देखील बनतंय तिकडे, त्याची देखील त्याचा देखील आपण आस्वाद घेणार आहोत. सगळी तयारी चालू झालेली आहे. इकडे आमचे शिंदे साहेब कांदे कापतायत, तिकडे लव बुवा लसूण सोलतायत, मोडके आहेत आमचे काका आहेत, सगळे सगळ्यांचे कामं चालू आहेत. एक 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 सगळे जण कामं. आज काय भाजी आहे स्पेशल?
आज स्पेशल भाजी आपली मूग मटकी, मूग मटके आणि बटाटा.
मूग मटकी आहे ना, बटाटा. तर आम्ही हे सगळे ना आता धुवून घेतो, मस्त स्वच्छ धुवून घेतो आणि मग तयारी चालू. खिचडी आहे आज,
खिचडी नाही, खिचडी डाळ भात,
हा डाळ भात आहे आज,
डाळ भात, डाळ भात.
डाळ भात हो. इकडे आहेत ना मित्रांनो गरम पाण्याचे कुंड आहेत. तर चला तुम्हाला दाखवतो गरम पाण्याचे कुंड. या साईडला लेडीजसाठी आहे आणि या साईडला जेंट्ससाठी आहे. हम्म हे बघा गरम वाफ बघा कसली येते पाण्यातून आणि बुडबुड येतात बघा. हा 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 गरम पाण्याचे कुंड, वाफ बघा कसली येते भारी. आणि हा मस्त इकडे त्याने तुम्हाला कपडे वगैरे अडकवण्यासाठी सगळी व्यवस्था केलेली आहे. त्या साईडला पुरुषांसाठी आणि त्या भिंतीच्या पलीकडे महिलांसाठी आहे. आहेत आमचे ड्रायव्हर सचिन भाऊ, दरवर्षी असतात आमच्या यात्रेला हे आणि आम्हाला चांगलं दर्शन घडवतो घडवतो. यांच्या माध्यमातून चांगले आमचे प्रवास चांगला सुखकर होत असतो, निष्काळ निश्चिंतपणे आम्ही असतो. तुम्ही आंघोळ केलीत का इकडे?
केली ना.
झाले आंघोळीत?
हा.
हां. आणि इकडे आपले योगेश मोडके आहेत. भाई आंघोळी कसं वाटलं गरम पाण्यात?
झाले झाले. मस्त.
मस्त ना. तर आहे ना इकडे जेवण बनतोय, तिकडे जाऊया आपण. इकडे पण गरम पाण्याचे कुंड आहेत. हे बघा मित्र आंघोळ करतात सगळे. तुम्ही इकडचे आहेत?
इकडचे.
गावातलेच ताई?
होय, गावातले.
अच्छा, तर हे दादा गावातलेच आहेत. हे बघा ते पण आत्ता पण आंघोळीला आले आणि आम्ही पण आंघोळी केली, मस्त वाटलं ना. उन्हेरे गाव आहे आणि इथे उन्हेरेचे कुंड म्हणून असं हे प्रसिद्ध आहे ना दादा?
हा, हे गरम पाणी गंधक गंधकाच्या गंधकाचे साठे आतमध्ये असल्यामुळे हे गरम पाणी निर्मिती इथे होते.
हं हां हां तर दादा सांगताय इकडे गंधक असतो या जमिनीत खा खाली बरंचसं असं गंधक आहे, त्याच्यामुळे हे गरम पाणी आहे. आणि तुम्हाला याच्या बाजूलाच दाखवतो अजून एक छोटंसं कुंड आहे, पण हे थंड असतं ना दादा?
हा बघा, म्हणजे बघा इथून एक इथे आहे आणि एक इथे आहे. हा पाणी गरम आहे आणि हा पूर्ण थंड आहे, म्हणजे किती भारी आहे. आणि इकडे यांचं मंदिर आहे. हे मंदिर आहे ना विठ्ठल रखुमाईचं?
विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे.
तर इकडे असतं विठ्ठल रखुमाईचं.
आणि या या कुंडात आंघोळी केल्यामुळे त्वचा रोग निघून जातं, कारण गंधक असल्यामुळे.
अच्छा, हे हा हा हे कुंड आणि तिकडचे दोन्ही कुंड सेम आहेत ना?
सेम आहे, सेम आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही काय घरी गरम पाणी करतच नसाल गावातले माणसं ना, डायरेक्ट इथेच.
नाही नाही, इकडे नेहमीच असतं बहुतेक वेळा.
<laughs> पावसाळ्यात काय म्हणजे असतं तेवढंच, म्हणजे पा पाऊस पडत असला तरी पण.
पावसाळ्यात सुद्धा तेवढंच गरम असतं, तेवढंच गरम.
अरे वा, मस्त. तुम्ही कुठून आलात? कुठले?
कवली.
अच्छा, हे बघा मस्त आहे ना गरम पाणी?
एक नंबर. पावसाळ्यात तर अजून मजा, वरून थंड आणि खालून गरम असतं.
का हा वरून थंड खालून. Dilse Kokankar.
आता आम्ही ट्राय केला आता, पण जाम जण दाखवते.
हा काय?
हो, Dilse Kokankar टाकला ना आता, ते खूप दाखवतात,
हा
चॅनल
चॅनल दाखवतात.
Dilse Kokankar टाक रे बाबा, काय टाकला?
हा, तेच टाकला आता.
हा पहिलाच रे माझं नाव.
मटकी.
मटकी आणि मूग आणि बटाटा अशी भाजी आहे, रस्सा असणार आहे. इकडे कांदा वगैरे कापून झालेला आहे, मिरची आहे, या साईडला आहे लसूण, कोथिंबीर, टमाटर आणि कढीपत्ता, असं सगळं तयारी झालेलं आहे. आणि इकडे भात
नाही नाही शिजला तर
नाही शिजला अजून, कच्चा आहे, कच्चा आहे. ही वारी तुम्ही एवढी वर्ष करताय, काय याच्या मागच्या भावना आहेत जरा सांगितलं तर बरं होईल.
हो ना, काय वर्षातून एकदा तरी आपल्याला कुठेतरी देवदर्शन झालं पाहिजे, हीच भावना मनात ठेवून आणि ह्या देवदर्शनाचा सर्वांना लाभ होतो, त्यासाठी आम्ही चार का पाच दिवस, आता तीन दिवस पण कधी कधी चार दिवस पाच दिवस पण ट्रिप काढतो.
हा बरोबर.
वाटतो आम्हाला.
वार्षिक वारी जी आहे गुरुमाऊलींनी चालू करून दिलेली, आज त्याला जवळजवळ बत्तीस वर्ष झाली.
बरोबर.
आणि ती म्हणजे आम्ही ती वारी वर्षाप्रमाणे प्रतिवर्षाप्रमाणे ही गेल्या बत्तीस वर्षापासून चालली आहे. आणि सगळ्यांसंगती सगळ्यांना सामावून घेऊन ते सगळ्यांना जे लहान थोर कोणी असतील तेवढ्यांना देवाचं दर्शन घडावं ह्या हेतूनी आणि नाम ना- रामनामाचं किंवा पांडुरंगाचं गोडी निर्माण होईल ह्या हेतूने हे सगळं करत असतो.
हम्म गोडी निर्माण व्हावी.
आणि ही वारी अशीच पुढं पण चालू राहील.
प्रत्यक्ष वारीचं म्हट महत्त्व म्हटल्यानंतर आज ही आमची गुरुपरंपरा परंपरा आहे आणि गुरुपरंपरेमध्ये आमचे गुरूंनी मार्ग दाखवला आहे आणि ते गुरूंच्या आम्ही मार्ग घेतला आहे. ते जे आमचे गुरुबंधू आहेत हे एकत्रित यावे, एकत्रित येऊन हे एकजुटीने राहावे आणि हे एकजुटीने एक वर्षातून एक वेळा तरी आमची एक भेटगाठ व्हावी, त्यासाठी आम्ही वाडी काढतो. आणि या वाडीमध्ये आमची एक गाड्या, दोन गाड्या, तीन गाड्या असे आम्ही सर्वांना घेऊन जातो आणि सर्वांची एक भेटागाठी होतात आणि सर्वांना आनंद वाटतो या गोष्टीत. आणि गुरुचा काही कार्यक्रम आम्ही गंगापूजन म्हणून करतो आणि गंगापूजनला सर्व झारू मंडळी, दिंडी सोहळा, बाबांची पालखी अशा अनेक अनेक कार्यक्रम राबवतो.
तर अशी आमची संघटना कायम टिकून राहावी यासाठी आम्ही हे खटावे सर्व करत असतो. हीच आमची ह्याची पुढे चालत राहावी ही आमची सदिच्छा आहे.
धन्यवाद, धन्यवाद. आणि ह्याच्या मागची भावना अशी की आपण देवदर्शन केलं पाहिजे, त्याच्या निमित्तानं आपल्याला ते संस्कृती माहीत पडत जाते, आपल्या येणाऱ्या पिढीला पण त्याच्यातून समजे समजते. आता गावातले काही काही असे पण माणसं असतात की कधीच गेलेले नसतात पंढरपूरला वगैरे इतर देवस्थानं बघाय, पण कारण का त्यांना जायचं असतं पण घेऊन जाणारं कोण नसतं. मग त्या त्याच्यातून कुठेतरी पुढ हे सगळे आपली मंडळी आहे ती पुढाकार घेत असतात की तुम्ही चला. आणि सर्वात गोष्ट आनंदाची गोष्ट की खूप अल्प दरात, म्हणजे आता आम्ही चार दिवस होतो, खूप एवढ्या अल्प दरात तुम्ही चार दिवस कुठंच फिरू शकत नाही. म्हणजे आपण एखाद्या ठिकाणी गेलो ना तर दिवसाला दोन हजार रुपये खर्च असतो. कुठे समजा एक्झाम्पल पकडा, कुठे आपण गेलो तर दोन हजार रुपये खर्च होतो, पण चार दिवसात एवढा आमचा अल्प दरात झालाय की मजा येते आणि सगळीच सोबत असतात, त्याच्यामुळे एक ती भावना वे वेगळी असते, वातावरण भक्तिमय असतं. दादांनी सांगितलं त्याप्रमाणे हे प्रत्येकाच्या प्रत्येकाला ही हरिनामाची गोडी लागली पाहिजे आणि हरिनामाचा जागर झाला पाहिजे, हे याच्या मागचा अट्टहास असतो, ह्या मागचा उद्देश असतो. तर भारी वाटलं. आणि हा आज आमचा वारीचा शेवटचा दिवस आहे, पण उद्याची व्हिडिओ ही असणार आहे ती उद्याची असेल किंवा कदाचित ती अगोदर पण येईल ह्या व्हिडिओच्या अगोदर, कारण का गावातला कार्यक्रम असल्यामुळे कदाचित ती व्हिडिओ मी पहिल्यांदा पण टाकीन अगोदर, जो गंगापूजनचा असेल. तर भारी वाटलं आणि ही सगळ्यांच्या मार्फत ही वारी घडवलीत, खूप मजा आली. आणि आता आहे ना इकडे जेवण बनतोय, शेवटचा आमचा यात्रेचा जेवण. तर इकडे पापड वगैरे तळतायत, तर नंतर भेटूया आपण. हरिभाऊ शिंदे म्हणजे यांची एकही वारी मला वाटतं चुकली नसेल ना बुवा? काय काय सांगाल या वारीबद्दल?
या वारीबद्दल काही <clears throat> तुम्हाला सांगणार की आज आम्हाला पस्तीस चाळीस वर्षा झाली की आम्ही ही वारी करतो आणि आम्हीच वारी नाही की संपूर्ण आमच्या गावाला घेऊन जातो की त्या दिनदुबळ्यांचा उद्धार व्हायला पाहिजे, ते चंद्रभागेत स्नान करायला पाहिजे, पांडुरंगाचं दर्शन झालं पाहिजे, वाईट भावना निघून गेली पाहिजे. हा विचार आमच्या संतांच्या मनात असून तो संपूर्ण गावाला आणि आजूबाजूची गावं ही त्या गाडीमध्ये आमच्या येतात आणि त्यांच्यासाठी पण आम्ही खूप सेवा करतो त्यांची की खरं खरंच या जीवनामध्ये तुमचाही उद्धार व्हायला पाहिजे.
इकडे आता पापड तळण्याचं काम चालू आहे. करपलेत करपतेत, गॅस कमी करा. Jeera rice, oh my god, खतरनाक जिरा राईस आहे आज. टेस्ट करून बघा कसा झालाय. बरोबर झाला, शिजलाय बरोबर, मस्त आहे.
मस्त आहे, एकदम मस्त.
एक आंघोळी केलीच गरम पाण्याच्या कुंडात. हे बघा मुलं कसे खेळतात, मजा मजा चालू आहे त्यांची मस्त. यश हा शाला बुडवून आलास ना वारीला? हो, हो, हो. साईडला आपली गाडी उभी आहे आणि इकडचा हा विठ्ठल रखुमाई मंदिर देवस्थान उन्हेरे, आणि उन्हेरेचे इथे हे आहेत गरम पाण्याचे झरे. काय चाललाय,
डिस्कस चाललंय आमचा, पुढल्या वर्षी काय करायचं म्हणून, यायचं की नाही.
काय डिस्कशन? यायचं की नाही?
तुमची व्हिडिओ चालू आहे का?
यायचं की नाही? यायलाच लागेल. लाजली काय रे? हा तर फोटो पण काढत नाही का रे? तो फोटो काढत नाही. कांदा, गरम मसाला वगैरे सगळं टाकलेला आहे. आणि हा ओवा जिरा आहे ना, जिरा राय सगळं टाकलेलं आहे. बाजूला खोबऱ्याचा कूट, खोबऱ्याचा किस आहे.
बस बस झालं, बस.
कोण तो कांदा तुम्हाला सांगतो कमी द्या.
एक नंबर टमाटर टाकलेला आहे. अभी आएगा मजा ना भिडू. मसाला टाकलेला आहे आणि आता एक नंबर लाल लाल झाला पाहिजे. हा काय शेंगदाणा कूट.
शेंगदाणा कूट.
आज म्हणजे काय, टाका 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 टाका.
त्यांच्या हिशोबाने टाकू द्या कसं
नाही नाही त्याने नाही राखत. आहे ना मित्रांनो, हे सगळे मटकी मूग बटाटे टाकलेले आहेत.
हा एक झाला पण त्यांचाच आहे. हा
तो काय कढीपत्ता राहिला की
ही वर ही वरण टाका इकडं.
फायनली मस्त रसा वगैरे झालेला आहे. हा बघा एक नंबर रंग आलाय खतरनाक. आणि आता जेवायची तयारी होईल.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
काय हो गरम असेल सांभाळून खा, गरम असेल. भात पण गरम आहे. मुगाचा रस्सा आणि भात आहे, पापड आहे, मटकी मटकी. तर या जेवायला, जेवतो कसं झालं सांगतो तुम्हाला.
काय नको इथे ठेवा आणि
हम्म.
आणि बघू आता इथं काय.
मस्त झालं एकदम भारी. या जेवायला तुम्ही पण. तर मित्रांनो फायनली मस्त जेवण बिवण झाला, जेवलो आणि ही व्हिडिओ इथेच थांबवतो. आज होतो शेवटचं जेवण या उन्हेरे गावात आम्ही केलं, जिथे गरम पाण्याचे कुंड आहेत. तर ही शेवटची व्हिडिओ इकडे थांबवतो. व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तोपर्यंत बाय बाय बाय.